काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी भाजपसह देवेंद्र फडणवीस यांच्यावर घणाघाती टीका केली आहे. ही निवडणूक पैसा फेका तमाशा बघा अशी झाली आहे. दुबार मतदाराच्या मुद्द्यावर निवडणूक अधिकाऱ्यांकडून कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही अशी टीका हर्षवर्धन सपकाळ यांनी केली आहे. सत्ताधारी पक्षाकडे भरपूर पैसा आहे. भूमाफिया आणि गुंडगिरीला सत्ताधारी पक्ष संरक्षण देत आहेत. एवढा पैसा असतानाही ड्रग्ज फॅक्टरी उभी करून तरुणांना ड्रग्जच्या आहारी ढकललं जातंय आणि त्याच पैशांचा वापर निवडणुकीत केला जातोय. त्यामुळे हे मेवा भाऊ आहेत अशी घणाघाती टीका सपकाळ यांनी केली आहे.
नगरपालिका निवडणुकीत पैसे कसे वाटतात याचं फुटेज आपण मोठ्या प्रमाणावर चालवलं. मतदानाच्या दिवशी गाड्याच्या गाड्या भरून बोगस मतदार येत आहे ते फुटेज आपण दाखवलं. बोगस मतदार पकडले गेले ते चित्रीकरण आपण दाखवलं. बोगस मतदार पुढे पळतोय, पोलीस मागे पळतात आहे तेही दाखवलं. मंगल कार्यालयाच्या मंगल कार्यालय बोगस मतदारांनी भरले होते तेही दाखवलं. आणि या सर्व पार्श्वभूमीवर आलेले जे निकाल आहेत ते निकाल मॅन्डेट त्याला पूर्णपणे म्हणता येणार नाही. सत्ताधाऱ्यांच्या बाजूने जनमत होतं असं मान्य करण्यात कुठलीही अडचण नाही. मात्र ही निवडणूक पैसा फेक तमाशा देख या अनुषंगानं संपन्न झाली आणि महाराष्ट्रात सरकार मायबाप सरकार राहिलेलं नसून हे तमाशगीर झालेले आहेत आणि पैसा फेक तमाशा देख हे वगनाट्य त्यांनी रंगवलं. मतदार याद्या जेव्हा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं हा मुद्दा आला आणि निवडणूक आयोगाने नगरपालिकेचा कार्यक्रम जेव्हा जाहीर केला तेव्हा सांगितलं की दुबार जे मतदार आहेत त्यांच्यापुढे दोन स्टार लावू, तीनदा मतदार असेल तर तीन स्टार लावू आणि जो मतदार दुबार त्याचं नाव आहे तो मतदानाला जेव्हा येईल तेव्हा त्याला आम्ही विचारू की तुझं नाव दोन ठिकाणी, तीन ठिकाणी, चार ठिकाणी, पाच ठिकाणी आहे, तुला कुठे मतदान करायचं, एक अर्ज भरून घेऊ आणि मग मतदान करू. मात्र प्रत्यक्षात असं काहीही झालं नाही.